Welcome guys, आज आपलं स्वागत आहे अनिशा's व्लॉगला. आज आपण आलो आहे अनिशा दीदीच्या घरी तिला भेटण्यास. हे आपल्या अनिशा दीदीचं घर आहे. चला आता बघूया आतमध्ये कोण कोण मंडळी आहेत. वाव, तर हा छोटा आमचा वेदांत ना, आणि हा कुणाल, आणि हे आमचे बाबा.
हाय गाईज, आज आपल्या अनिशताईंच्या घरी चालले पार्टी, मजा येणार आहे.
कसली पार्टी?
ही आता फर्स्ट इयरची समजा, न्यू इयरची
मराठी स्पेशल स्पेशल चिकन. आणि हे ह्यांचा डाव चाललाय.
31ची समजा party, 31ची.
Okay, bye bye.
ते बरोबर आहे. आपली आपलं खरोखर आपलं घर असेल तर हे करायचं.
हाय, हे बघा, हे बघा काय चाललंय.
हाय, नमस्कार. आज आमच्या इथे बनत आहे चिकन आणि भाकरी भात, सोपा मेनू आणि सोबतीला रस्सा.
मला नाही.
कसला रसा?
सांबार.
हो, नादच नाही, नादच नाही.
उडवायला.
या जेवायला या.
आणि ह्या बघा काय करत आहेत ते, चणे खात आहे.
कोंबडी रस्सा. चणा खाता.
आणि इकडे काकीनी तयार केलं आहे भाकरीचं पीठ, एकदम मस्त असं.
मम्मी जे बोलतात ही व्हिडिओ बघितली फसफसीत.
काकी कसं तयार केलंय?
हाताने.
चला आता बघूया.
मिक्स होते आपल्यात ना.
तर मंडळी, आता आपण चिकनला फोडणी दिलेली आहे. खरं तर पहिला रस्सा नाही, सांबर, चिकनचं सांबर असं झालेलं आहे. आपण काय केलं, पहिलं चिकनला मॅरिनेट करून घेतलं, दही, चिकन मसाला, गरम मसाला. इधर पुढून लाईट होते. हा हा,
ही बघ बसली पाणी असेल बसली तिथं ये.
नाही,
दही वगैरे मॅरिनेट करून घेतलेलं आहे चिकनला. तर ते मॅरिनेशनला ठेवलं होतं 10-15 मिनटं आणि आता आपण फोडणी पण दिलेली आहे. सांबार तिकडे क्रांतीने फोडणीला टाकलंय आणि आता मी इकडे चिकन फोडणीला टाकते. म्हणजे झालंच टाकून. आता ह्याला फक्त वाफेवर ठेवायचं आहे. आता फोडणीला टाकलं, याच्यामध्ये पहिलं पाणी ऍड नाही करायचं बरं का.
What पॅनी?
My mistake. त्याच्यामध्ये पाणी अगोदर नाही टाकायचं, समजलं?
ओके,
त्याला पहिलं वाफेवर ठेवायचं. फोडणी झाला त्याला पाणीवरती वाफेला ठेवायचं, म्हणजे कसं चिकन पहिलं शिजतं आणि नंतर मग आपण आपल्याला हवं तेवढा रस्सा त्याच्यामध्ये.
सोप्यात सोपा. काकीने सांगितलंय चिकन फुगलं की मग पाणी टाकायचं.
फुगतं कसं चिकन सांगाल का?
चिकन कसं फुगतं,
मेला काय पण.
हे काय आहे?
हा रस्सा, तांबडा रस्सा.
असं असं भस्कन चिकन फुगतो असं काकी बोललं, म्हणजे पाणी टाकायचं गरम.
ओके, हा आहे स्पेशल तांबडा रस्सा.
तांबडा रस्सा.
ओके, थांब.
आणि ही मी आहे आणि मी खाते अनिशाचे चणे.
अरे
काही
यार क्रांती.
अनिशा दीदी आली की आमचं एकच असतं, धम्माल धम्माल धम्माल.
धमाल धमाल आणि ही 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 हा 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 हा.
अजून अजून बाकी आहे डान्स डान्स डान्स.
अजून आपला आपला डान्स, आपला डान्स.
तो गाणं बोलून दाखवू ना.
काय सांगू बाई तुला, पार्वती बोलली हो नवऱ्याला टिंब टिंब रागामंदी, कुठं गेला शंकर माझा मसनामंदी, कुठं गेला शंकर माझा मसनामंदी. हे जेवण करताना हे गाणं नाही आलं म्हणजे तुम्ही काय जेवण केलं?
अरे बापरे.
तुम्ही जेवणच नाही केलं.
शंकरला शंकरला फोन केलायस काय?
ओ
तो मसनामध्ये जाऊन तिथं झोपून जाईल.
काय पण बोलते. आता मला ह्याच्यावरती काय रिप्लाय द्यावा नाही समजत आहे मला आता, समजलं?
जाऊ दे जाऊ दे, सोडून द्या.
I am sorry, तुझा जरासा पोपट झाला.
हे बघा मायलेकींचं चाललंय. एकदा अजून आपण काय मोठे कोण कोण.
काय आता आपण काय मोठे प्रोफेशनल नाही आहात ना सगळ्या गोष्टी सांगायला. आपल्याला जेवढा जमताय तेवढा तेवढा.
त्याला मीठ नाही कळत आहे जर आता मीठ
मी
बराबर.
टाकलं.
टाकलेलंच नाही त्याच्यामध्ये.
मी टाकलं, आता मी टाकलं.
हे बघा काय चाललंय.
म्हणजे काय
केअर केअर is प्यार.
एक धर क्रांती, चणे धर.
ओ
एक गुड्डा धर, चणे धर, चणे धर, चणे धर.
आता व्हिडिओ केलंस ना, आता ते नंतर व्हिडिओ मध्ये बघ तुम्ही काय केलं.
तिखट केलं. मीठ टाक, मीठ टाक, मीठ टाक.
अगं चला घे.
घेतलं आता पिलाने.
अगं कुठे संपले?
बघितलं ते.
संपले तर धर.
अयो, कचऱ्याचं काय करू मम्मी मी?
कचरा नाही तो.
नाही ते खाऊ मी मला पापुद्रे.
अगं चल.
हे बघा हे बघा हे बघा, काकीने खायला काय दिलं हिला?
ए
चणे, म्हणजे चण्याचे साल. वा.
नॉट साल, it is पापुद्रे.
ए बास आता मुद्रे.
हे बघा काय चाललंय, प्रसादी वाटते. Action action action.
आहा, एक नंबर.
मीठ बघा.
विषयच नाही. इकडे प्रसादी वाटणं चाललंय.
मी फक्त खाणार.
अनिशानी माहिती काय केलं? थांबा, दाखवतो तुम्हाला.
थोडस मीठ लागेल असं वाटत.
ए भाजला.
आधी राहू दे.
फुसू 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 करतायत नुसते.
कसा झालाय?
बरोबर आहे.
अनिशानी माहिती काय काय केलं? मी दिला.
आपल्यासाठी हे तीर्थच आहे. चिकनचा रस्सा म्हणजे तीर्थ. आहा हा.
काय स्वाद असतो ना त्याच्यात.
हसलं की ते मागे दुखत.
म्हणजे काय स्वाद म्हणजे काय?
कुठे
काम करावे.
हुकूमत आली आहे.
झालं सगळं.
फास्ट केले ते बघ.
परातभर भाकरी होणार.
हाय काकी, दाखवा आम्हाला तुमची
हाय.
ए आता सांग, दुसऱ्या काकी आमच्या आल्या.
भाकरी.
आमची भाकरी आम्ही नाही दाखवणार, ही तांदळाची भाकरी आहे.
ओके.
बोलायला सांग.
काय मनू आत्या नाही बोलत आज.
ह्या कोण आहेत?
मनू आत्याचा उपवास नाही, मौन व्रत आहे.
ह्या कोण आहेत?
ह्या आत्ते आत्ते आत्ते, माझी
आते काकी? हा,
ह्या
आत्ते.
ओके ओके.
अनिशाच्या आत्ते. हा.
हाय. एक भाकरी थापायला ना?
थापायला,
थापायला का थापटायला? थापायला, थापटायला आणि एक शेकायला.
हा, थापटायला, शेकटायला.
शेकवायला, शेकवायला असतं ते.
शेकटायला.
ते यमक जुळले नको का?
हा बरोबर, यमक जुळले पाहिजेत.
हा, ते व्याकरण शिकवणाऱ्या मॅडम कुठे आहेत? हा, तुम्ही आहेत का?
नाही, मला येत नाही, मला खायला येते भाकरी.
नाही.
आम्ही पिटीचे पिटीचे म्हणावं.
आम्ही पीटीचे, आम्ही पीटी
आम्ही पेटीचे.
आणि आम्ही झुणक्याचे.
शिकवणारे शिक्षक.
या पळायला, अजून काय, कबड्डी खेळायला, अजून काय?
हा, जे काय खेळ असतील ग्राउंड वरचे, धावायला, पळायला, उड्या मारायला, ते सगळे.
जे काही खेळ असतील ते त्याच्या ट्रेनिंगसाठी आमच्या क्रांतीला प्लीज अपॉइंट करावे.
Yes yes.
याची फीज आपण पर्सनल सांगू, असं आम्ही पब्लिकमध्ये सांगणार नाही. सो आम्हाला
सगळ्यांना सगळ्यांना परवडेल अशीच फी आहे.
Wait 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 यो.
ओ हो हो हो.
असं आहे ना ते.
सरांची ऍक्शन.
ते दुसऱ्या सरांनी एक साईडने घेतलं ते
बाबांची सांगा.
तेव्हा तिकडे
हाव तशीच राहा, लग्न झाल्यावर मग विसराल. तर नाही विसरायचं.
हो, ते असेच बोलतात बाबा.
ए धतिंग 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 ना धा धा धा
त्या विसरायचे नाही.
हो हो, अजून अजून वेळ आहे, अजून वेळ आहे, अजून वेळ आहे.
धिन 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 धतिंग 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 ना धिन धिन. अजून वेळ आहे आपल्याला. आपला जेवण झालं की आपल्याला हेच करायचं आहे.
हेच असतं आपल्याकडे जेवण झाल्यानंतर. ह्या आपल्या कोण गरबा नाचणार आहेत ना?
हा
बाई, गरबा स्पेशल.
कोण?
ह्या कमर लटकायला लागली गरब्याला.
काकी.
डान्स बघायचा स्पेशल.
मम्मी अशी
काकी,
हा, कसा कसा कसा
अशी अशी गाऊन घातलं माहिती ना
आधी मम्मीची ऍक्शन कर बघू.
कशावर?
आरशाच्या समोर.
मम्मी काकी.
मम्मी
हा
मम्मी म्हणजे कोण? ह्या. ओ बघा जरा इकडे.
मी नाही.
अहो बघा हो. अहो बघा हो.
अयो लागल्या. अयो
लाजले आयुष्य.
पार्टी.
एन्जॉय. अरे कर ना दीदी, कशा करत होत्या?
ऐ ग
अरे वा. ओ ओ, काकी माग बघा काय चाललंय दोघींच.
ऐ ग.
माय लेकी.
ओ तुम्ही दाखवा.
मी नाही दाखवणार.
अहो दाखवा हो.
ए, ते फडका नाही हो कुठे
अहो दाखवा ना एकदा काकी.
अजंत पुस्तक हा.
Once more, more one.
काय दाखवू?
Wait.
सांग सांग.
सांग सांग भोलानाथ,
पाऊस
पाऊस पडेल काय? शाळेभोवती तळे साचले, सुट्टी मिळेल काय?
अरे वा, हे बघा, हे बघा.
चला म्हटलं
ए दिल ना दिया, ए
एवढा सर लांब.
असं समोर असं तरी कोणी
दिल ना दिया तो क्या दिया, नहीं आ रहा है आगे का my mistake.
असं बोलतो तो नाही काय?
मी बोलले.
बस ना.
हे देखो अभी सगळ्या मुलांशी आता भांडणार ती, सगळ्यात लहान खेळायचंय. हे घेऊ नका.
मला विचार, घोडा किती चालतो पाहुणं?
अडीच पावलं ना?
मला विचार.
किती पावलं चालतो?
5.5.
कुणाल, घोडा किती पावलं चालतो?
5.5.
5.5 पावलं
5
अडीच पावलं चालतो,
चालतो.
पावलं ना?
5.5.
5 पावलं ना?
घोडा 5.5 पावलं चालतो.
कसा? तुगडुक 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 तुक.
असा तुगडुक तुगडुक घोडोबा.
घोड्याला पाय किती असतात? किती असतात घोड्याला
2.
4 4 पाय नसता ना.
पाय? 4. पुढं चालला, पुढं चालला, किती झाले?
हे हो.
8.
5.5.
असं कसं?
4 पाय.
हा,
थोडासा असं केलं घोड्यामध्ये जागा टाक टाक पहिला करतो, मग त्यात अर्धा होतो, मग 5.5 होतो.
तुम्हाला एक सांगू का? तुम्ही ऐका ऐका ऐका, तुम्ही ॲनिमल्सच्या टीचर नाही आहात, तुम्ही पीटी टीचर आहात.
आपण मोठं हे केलं की आवाज काय तो दाखव.
एक हे
बघ तर दाखवतो तुला.
5.5 पावलं चालण्यासाठी किती सेकंद लागतात माहिती आहे का तुम्हाला?
बघ ना.
हा, सांगा बघू. एक सेकंद पण नाही लागत.
कोण बोला एक सेकंद पण नाही लागत.
हे बघ.
बरोबर 2 सेकंद लागतात.
ए उचला चला इकडनं.
Thank you. ए वाव, तिकडचं बॅकग्राऊंड किती किती छान आहे ना.
हे हे दोन करायचं.
हो.
अगं
चला
ओ चला
जेवायचं आहे.
चला, तिकडून द्या, मी काढते.
काढ.
काढा काढा काढा. शाबास शाबास.
मी झाडू घेतले फक्त व्हिडिओ साठी, पण काय करू आता, काढते कचरा. कुठून काढायचं आहे?
लड़की फसी, ये फसी, ये सारा आया वीडियो में.
बोलू नका इथे टोपायचं.
हा, होय होय.
मग जेवण.
अगं वाड्याला आपल्यालाच ठेवले.
तमा तमा चला, तमा चला. ए चला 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 चला. ए लवकर कचरा काढ, आम्ही जातोय वाढायला.
हे म्हणजे मला जगाच्या पलीकडे थंडी लागते काय?
होय, आम्ही जरा जेवण वाढून आलो. Ignore this, all this stuff, ignore this काय
लक्ष ठेवायचं.
पसारा, इग्नोर दिस पसारा. ओके मम्मी, झाले काय ग भाकरी?
नाही, भाकरी झाले 6-7 झाले भाकरी आता.
हा, एवढ्याच झाल्या?
6-7 झाले.
किती जण आहे?
कवडा वेल लावतेस ग, कवडा वेल लावतेस.
कवरा नाही, जवरा नाही.
हा बंद करा. हवा आली, हवा.
तर आता आपल्या भाकऱ्या पण होत आलेल्या आहेत. तोपर्यंत आपण काय केलंय, आता आपण कांदा पण कापून ठेवलेला आहे, आपलं चिकन पण फोडणीचं मस्त झालेलं आहे आणि आपलं सांबार पण झालेलं आहे.
हॉटेल तडका, आपण चुली तडका चुलीवरचा खायला जाऊया. ते JK 12 टेलर्स वगैरे ना आता साईड.
आता काय बाई हो कचरा काढून,
झाला झाला बाई हो, आता जेव काय जेव काय आता जेव काय जेव काय येतच काय.
खरंच इकडून छानच वाटतं, छान वाटतं. म्हणजे इथे हवा वारा खूप छान येतो, असं इथे आजूबाजूला अशी झाडं आहेत ना, त्यामुळे खूप छान वाटतं यार.
हो एकदम.
इथे सकाळची व्हिडिओ केली ना तर छान वाटेल खूप.
अरे कोकणात राहण्याचं
अरे बाय, माझे पडशील खाली.
सुख म्हणजे नारळाची झाडं, आंब्याची झाडं, सुंदर असं मोकळं असं वातावरण, आजूबाजूला घरं, आणि ती पण कसली तर कवळाची, म्हणजे वरती कवळं असतात ना ते टाकले.
हा होय होय, ही बघ हीच कौल ती.
हा हे बघ हे बघ, हेच ते. किती मन प्रसन्न एकदम, म्हणजे काय विचारायलाच नको. भारी वाटतं, म्हणून ते कोकण आवडतं ना. पण काय करणार ना, मी कोकणातली ना. हे बघा,
तर कहा की हो आप?
मैं बिहार की हूँ, बिहार की लाली हूँ मैं.
आह
आहा जिओ ओ ओ.
झोपणार डायरेक्ट.
कधी झोपणार आहेस?
भूक लागली की झोप आले? आता काय बोलू, भूक पण लागली आणि झोप पण आले. अरे लाजला भाई.
पंगत
मुझे लगता है खाली पेट दिमाग की बत्ती नहीं जलती क्या?
नहीं जलती अभी, दिमाग की बत्ती सबकी बंद है, कुछ नहीं कर सकते अभी.
तो फिर क्या खाना?
बस अभी खाने का है.
अभी खाने का है.
देखो देखो, इसको भूख ही लगा है तभी तो इतना शांत बैठा है.
चटई बसायला म्हणजे बसायला गार बसायचं खाली.
अंगत पंगतची तयारी चालली आहे. वा वा, किती छान ना. चला थोडी हेल्प करते मी पण, बोल मला. आणि हे बघा
मामाला बोलव ना.
आडवी आडवी अंगत पंगतची तयारी खूप जोरदार.
इकडं वाढायचं. चला रे लग्नाची गाणी बोला, वरात परत नाही परत नाही.
मोर आंबे तुझे आठवला मला आज एक गाणं.
अशी गाणं बोलतात त्या बायका, काय माहिती कुठून आवाज करतात काय माहिती.
पण ना लग्न आपल्या लग्न आपल्या मम्मीला सांग गाणं मला.
असेच आवाज करतात. मी रील बघितली होती एक. हा नमाई नव्हे, लग्नामध्ये अशा बायका बोलतात ना असा आवाज काढून.
नाही. 1 2 3 4.
1, 2, 5.
मामा या क्रांती ए मी ग्लास आणते वाढायला.
5 जण.
आपली पंगत वाढून झालेली आहे.
आमची पंगत वाढून झालेली आहे.
वा,
बसा रे.
आपल्याकडे केळ्याचं पान नाही आहे, पण केळ्याच्या पानाच्या आकाराचं नाही, पण कलर मध्ये पत्रवळ्या भेटल्या.
तू रसिकेत
वा,
हॅलो, ए चला.
पहिला
वेदांत ये.
चला, हे बघा झोप आली होती पण भूक किती जोरात लागले.
डाव्या साईडला
ए मानस, जेवायला बस, चल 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 जेवायला बस.
ए वाढू दे, बसू दे.
इथे पप्पां साईडला
ये नानू ये, चल नानू ये. ये इकडे ये. बसू इथं.
मम्मी कोण बसतो.
तो नाही बसणार.
यशोदेचे कमल फुल बाल चालली मंदिरी. ओ हो ना, अरे वा, टोप आलेला आहे. काय आहे ह्याच्यात बघूया आता आपण.
ओ बसा.
दाखवता का आम्हाला? हो हो,
कांदा. ए तू आता वाढायला नको.
ए कांदा
कांदा टोमॅटो बोलते, लिंबू.
कांदा, लिंबू.
हे रस्सा या. हा, मी वाटायला ठेवले.
टोपा इकडे रस्स्याचा.
हे काय आणलं तुम्ही आता?
पहिला रस्सा.
रस्सा.
अयो मला रस्सा द्या.
ए ही ताट घे ना.
ए अनिशा दीदी, रस्सा.
ए ताट घे ना.
ए सजनी, रस्सा रस्सा वाढ ग.
कांदा टोमॅटो
थोडा मीठ घेऊ.
ऐक ना, हे काय आहे?
काय
भाकरी.
हे काय भाकरी बघ गरम आहे. ओ बापरे, गरम गरम भाकरी.
ओहो,
आपल्या भाकरी वाढून झालेली आहे. आता भाकरी एकेकाची जशी संपेल तशी आपण भाकरी देणार आहोत.
टेस्ट सांगा कशी झाली आहे जेवणाची.
हा एक नंबर.
हो हो,
नरम नरम
बाबा बसलेत जेवायला.
काय झालंय? नाही आपण
ए
16ला.
जोश आहे वेदू तुझ्याकडं.
जोश. खाऊ खाऊ एकदम भात घे अजून.
दोन्ही हातान पकडा.
पुन्हा तुला मी काय देऊ?
त्याला वेळ दे खाण्यासाठी फक्त बस.
ओके.
ओहो, कुणाला तुला वेळ पुरत नाहीये का? जाऊ दे.
सुका का खातेस तू?
काय काय चुका चुका.
सुका सुका का खातेस? सुका का खातेस?
तो सावडे कॉलेजचा चॉकलेट बॉय आहे.
हो.
साडीवर किती पोरी फिरत असतात त्याच्या मागे. बाप, म्हणजे सूत्रांकडनं माहिती भेटते मला. बाकी
सूत्रा, तुमची सूत्रा कुठे कुठे आहेत जरा सांगाल का आम्हाला?
अखंड रत्नागिरी जिल्ह्यात आहेत.
अच्छा,
हो हो,
म्हणजे काय
तू रत्नागिरीच्या बाहेर
हा उघड उघड.
कोणाला कोणाला जातोय?
द्या उघडून देते.
गोव्यात होतो, गोव्यात.
आपण इकडनं गेला रस्ता क्रॉस केला की गटारावर अर्धा तास थांबतो.
गटार.
गटा
हा हा,
हा हा हा.
अरे वेद काय रे, कशाला थांबतोस?
पण उदेवाडीतल्या पोरी, अरे पण मम्मीला सोडा काय होतं, उदेवाडीतल्या पोरी जातात त्यांच्यावर जायचं.
गटारात
थांब, ठसका लागायला तू नको.
वेदू जास्त पिऊ नको, चढल बिडल.
ए, तिकडं कोण माहिती काय? साईशा.
साईशा काय?
ओ छोटूची शाईशा.
होय, पहिल्या दिवशी शाळेत गेलो.
होय होय, मामा हेनच ना पहिल्या दिवशी शाळेत
शिकवणारे कोण ट्रेनर ही आहे?
ते मी माझ्यासाठी त्याला सांगितलं होतं की मला उम्मा दे म्हणून.
शिकवणारे ट्रेनर ही.
म्हणून काय त्याने काही शाळेत जाऊन मुलीला उम्मा द्यावा?
उम्मा, उम्मा. शाळेत उम्मा दिला.
हा? नाही केला झाला कट केला.
पण नाही नाही केलं, ती मुद्दामून करते.
आता ताकद नाही माझ्याकडे.
तुला लिंबू नकोय?
इतके भूक लागले, त्यात इतकं डोकं दुखतंय नुसता किचाट करून करून नाचून नाचून.
आमच्यामध्ये
मला काय एवढे लिंबू दिले?
नाही, ते फक्त फोटोसाठी ग.
सगळे जण जेवायला बसले.
बाबा उद्या लवकर
आता जरा सगळ्यांनी कृपा करून सगळ्यांनी हळू बोला, नाहीतर मला वाटतं ते बाजूची माणसं आहेत ना, ते नंतर करून आमच्या घरात येतील आणि आम्हाला शांत करतील. एवढा गोंधळ झाला आमच्या घरात.
तुला वाटी हवी आहे ना?
होय, वाटी हवी.
पण आपला धम्माल कधी कमी नसतो.
अगं भाकरी.
धमाल कधी कमी नसतो.
आता जेवायला या. तांबडा रस्सा, चिकन आणि काय लिंबू कांदा आणि भाकरी गरमागरम. बाय बाय तोपर्यंत.
आता चार्जर मी वापरायची तर बोलतो माझा चार्जर नाही वापरायचा आणि माझा तर
ए, माझा घेऊन चाल रे. नाही.
तुझी पिन आठवण कर.
हो, झोपेत न उठा, झोपेत न ओ मम्मा.
मी घाबरले.
वन्स मोर काकी, व्हिडिओ चालू होता.
जाता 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 नुसतं हे झालंय.
एक चल ना, असं नाही.
आमचं आता जेवण वगैरे सगळं झालंय, सगळं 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 झालंय. ओके, आता मंडळी जायला निघाले आपापल्या घरी.
तो आता आम्ही घरी चाललो, आम्ही घरी चाललो.
झोप आली मला.
आठवण आली तरी कॉल करा, आम्ही झोपतो.
ओ हो, happy ending, happy happy ending.
कशाला नको, आता जाऊ आम्ही.
तू गाडी
Bye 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 bye. अहो बाय करा का नाही?
चला जाता.
कुणाल, कुणाल बाय.
बाय.
चल.